pandu च्या मृत्यूनंतर kunti पाचही पांडवांना घेऊन हस्तिनापूरमध्ये परत आली. राजवाड्यात येताच पांडवांच्या समोर DURYODHANA आला. त्याने पांडवांचा सेवक म्हणून अपमान केला. त्यावर चिडून भीम म्हणाला, आम्ही पण राजकुमार आहोत. DURYODHANA म्हणाला, कोणत्या राज्याचे राजकुमार आहात तुम्ही? अर्जुन बोलला, खरं तर राज्याभिषेक आमच्याच पित्याचा झाला होता. DURYODHANA गर्वाने बोलला, पण आता महाराज धृतराष्ट्र हेच हस्तिनापूरचे महाराज आहेत, त्यामुळे मी युवराज आहे आणि तुम्ही सर्वांनी आता मला नमस्कार केला पाहिजे. Bhima ने रागाने विचारले, तुझा अभिषेक केव्हा झाला युवराज पदावर? तेवढ्यात Pitamah Bhishma तेथे आले आणि म्हणाले, DURYODHANA, अजून कोणालाच युवराज घोषित केले नाही आम्ही. योग्यतेनुसारच या हस्तिनापूरचा युवराज घोषित करण्यात येईल. आता तुमच्या सर्वांमध्ये युधिष्ठिर ज्येष्ठ आहे, तर सर्वांनी त्याला चरणस्पर्श करायचा आहे. भोजन कक्षात पांडवांना शकुनी मामा भेटले. त्यांनी त्यांना प्रणाम केला, पण शकुनीने कसलेच उत्तर दिले नाही. शकुनीने विचार केला, DURYODHANAच युवराज आहे, तोच हस्तिनापूरचा सम्राट होईल. माझ्या बहिणीने किती काय सहन केले आहे हस्तिनापूरला भावी राजा देण्यासाठी. तिचे हे कष्ट वाया जाऊ देणार नाही. आता लहानपणीच त्यांच्यात द्वेषाची बीजे पेरूयात, ज्यांची पुढे मोठी होऊन विषवल्ली बनणार आहे. एके दिवशी Bhima ला खूप भूक लागली होती, म्हणून ते आमराईत गेले. पण तिथे आधीच दुःशासन होता. त्यांनी Bhima ला आंबे द्यायला मनाई केली. भीम काही बोलणार तेवढ्यात युधिष्ठिरने त्याला रोखले. भीम रागावला होता. जेव्हापासून ते हस्तिनापुरात आले होते तेव्हापासून कोणत्या ना कोणत्या कारणाने KAURAV त्यांना त्रास देत होते. अर्जुनही रागावला आणि म्हणाला, हो भ्राताश्री, सहनशक्ती तितकीच चांगली जोपर्यंत ती कमजोरी वाटत नाही. आपण दुर्बल नाही. यांनी आता आपल्या पिताश्रीबद्दल बोललेले आपण सहन करू शकत नाही. दुःशासन बोलला, तुम्ही दुर्बलच नाही तर आश्रित आहात. तुमचे वडीलही भिक्षा मागत होते, आता तुम्हीही भिक्षा मागा आमच्यासमोर आंब्याची. ते ऐकून युधिष्ठिरने लगेच Bhima च्या खांद्यावरचा हात काढला. Bhima ला परवानगी मिळाली. Bhima ने प्रत्येक झाड गदागदा हलवले आणि त्यावर बसलेले KAURAV आंब्यासारखे खाली पडू लागले.
भीमाच्या या उग्र रूपाला पाहून सर्व KAURAV घाबरून पळाले. भीमाने पोटभर आंबे खाल्ले. आता भीमाला बघून सर्वजण लपत होते. DURYODHANA च्या मनात द्वेषाचा जो छोटा निखारा होता त्याला कपट कारस्थानाचा वारा घालून शकुनीने त्या निखाऱ्याची मोठी ज्वाला केली.